दादा, आपलं नाव सांगा.
श्री बालचंद्र शिवाजी भामरे, मुक्काम पोस्ट मेहरगाव, तालुका जिल्हा धुळे. आपण पेरू लागवड केली आहे आणि आंतरमशागतीसाठी गणूदादा यांनी एकदम उत्कृष्ट बेड पाडले आपले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
दादा, मशागत करताना झाडांचं किती झाडं तुटले आपल्या मा माझ्याकडून ते पण सांगा.
एकही एकही झाड काही तुटलेलं नाही,
ठिबकच्या नळ्या, पाईपचे पिलर, स्टँड पोस्ट वगैरे काही?
काही नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
शेतकरी मित्रांनो, मशागत करताना प्रत्येक जण मशागत करायचा प्रयत्न करतो, पण जी आधुनिक मशागत असते, जी परंपरागत मशागत आपण तिला म्हणतो, आज आपण आलो मेरगावातील प्रगतशील पेरू उत्पादक भालचंद्र भामरे यांच्या शेतामध्ये. अतिशय छान पीक दिसलं डोळ्याला. प्रतिकूल परिस्थितीमध्ये अतिशय मुरबाड जमिनीमध्ये आपण आज हे जे पीक बघत आहोत, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी संगोपन करून आज या पिकाला आपण माती भर लावण्यासाठी इथं आलो होतो.
पाठीमागे
आणि शेतकरी मित्रांनो, माती भर लावण्याच्या आधी त्यांनी बेसल डोस, शेणखत याचा चांगल्या पद्धतीने अवलंब करून आपण त्या मातीच्या भरच्या माध्यमातून त्या पूर्ण खताला आपण दाबून झाडासाठी उपयुक्त असं होईल याप्रमाणे आपण ती मशागत केलेली आहे. आणि बघू शकतात, याच माध्यमातून आपण तणाचाही नायनाट करायचा प्रयत्न कर केला आहे मित्रांनो, जेणेकरून बालचंद्र भाऊ यांना निंदण्यासाठी एकाही माणसाची गरज आज मितीस पडणार नाहीत. अशा पद्धतीने मशागत केल्यास नक्कीच शेतकरी राजा हा राजा होऊ शकतो असा माझा कयास आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने आधुनिक मशागतीसाठी बालचंद्र भाऊच्या सल्ल्यानुसार मला जर तुम्ही प्रयत्न संपर्क केला तरी मी तुमच्या मशागतीसाठी येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, बालचंद्र भाऊंची प्रतिक्रिया अतिशय बोलकी आणि अतिशय समाधानी आहे. त्यांनी मला दिलेला पैशाचा पुरेपूर मोबदला आपण वसूल करायचा प्रयत्न केला आहे. तर पेरू उत्पादकांना तसेच फळबाग लागवडधारकांना माझी विनंती आहे, अशाच पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने मशागत करून आपला पीक, आपला बाग हा अतिशय समृद्ध पद्धतीने कशा पद्धतीने येऊ शकतो यावर प्रत्येक शेतकऱ्याने कौशल्यपूर्ण काम केलं पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि बालचंद्र भाऊ, तुम्ही माझ्या केलेल्या कामाविषयी समाधानी आहात?
हो, समाधानी आहात.
चालेल सर, धन्यवाद. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.